जे पुढारी लोक आहेत त्यांची तिसरी पिढी ते लोकांनी समोर केलेली आहे. आता कोणाचे झेंडे उचलू नका, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा आणि नवीन जे लोक आहे, नवीन कार्यकर्ते, त्यांना मी आवाहन करते मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही निवडणूक लढा. जिथे जिथे आम्हाला सीटे पाहिजे, जरी आम्हाला तिथे मिळाली तो आम्ही युती करू, नाही तो आम्ही स्वतंत्र लढू. जरी आपण हारलो तरी पण आपण थांबणार नाही, असे लोकांना आपल्याला संधी देणार आहे.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. आगामी महापालिकेच्या निवडणुकाच्या अनुषंगाने जे आहे ते काही अनाउन्समेंट झालेले आहेत. नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका काही दिवसांमध्ये होणार आहेत आणि याच अनुषंगाने Karuna Munde जे आहेत त्यांनी सुद्धा आपला पक्ष जे आहे ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्याचं ठरवलं आहे. आपल्यासोबत स्वतः Karuna Munde आहेत. काय सांगाल, आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली, कुठे कुठे निवडणुका कशा पद्धतीने लढणार?
मराठवाडामध्ये माझं जादा लक्ष आहे आणि 3-4 आता अचानक निवडणूक लागलेली आहे, जास्त आमची तयारी नाही, तरी पण 3-4 जिल्ह्यामध्ये मी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि सगळ्यांना आवाहन करत आहे पत्रकार परिषद घेऊन की आज 3-3 पिढी गेली, आपण सतरंजिया आणि झेंडे उचलत आहे आणि आज जे पुढारी लोक आहेत त्यांची तिसरी पिढी ते लोकांनी समोर केलेली आहे. आता कोणाचे झेंडे उचलू नका, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा आणि नवीन जे लोक आहे, नवीन कार्यकर्ते, त्यांना मी आवाहन करते मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही निवडणूक लढा. जिंकणं हारणं वेगळी गोष्ट आहे, पण लढणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी नवीन लोकांना मी आवाहन करते की निवडणुकीमध्ये या.
निवडणुकीमध्ये या म्हणताय तुम्ही, किती कार्यकर्ते सध्या निवडणुका लढवणार आहेत, कुठे कुठे चाचपणी केलेली आहे? आता मी बघितलं की तुम्ही अंबाजोगाई बीड साईडला जास्त चाचपणी केलेली आहे. किती ठिकाणी किती तालुक्यांमध्ये निवडणुका लढवणार?
जिल्हा परिषदमध्ये जास्त आपले उमेदवार असणार आहे, नगरपालिकामध्ये कम असणार आहे, क्योंकि आता अचानक निवडणूक लागलेली आहे. आमची तयारी काय नाही होती, क्योंकि मीडियावरती दाखवत होते की जानेवारीमध्ये लागणार आहे आचारसंहिता आणि अचानक तोंडावर निवडणूक आली. आम्ही झोपेतून उठले तो माहीत पडला आचारसंहिता लागली, कसं होणार? तरी पण मी जिथे होऊ शकले तिथे मी पत्रकार परिषद घेतलेली. आता 3 जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे.
बरं, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये कुठल्या मुद्द्यांवरती ही पत्रकार परिषद झाली? आगामी निवडणुकांसाठी लोकांना काय आवाहन करणार आहात, त्यांच्या कुठल्या मुद्द्यांवर काम करणार आहात? तरुणांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रोजगारासाठी धडपडणाऱ्या लोकांचे प्रश्न असतील, नेमके कोणते प्रश्न आपल्या पक्षाच्या अजेंड्यावरती असणार आहेत?
शेतकरी लोकांना जरी न्याय पाहिजे, युवकांना जरी रोजगार पाहिजे, युवकांना जरी चांगलं शिक्षण पाहिजे, लोकांना नाली रस्ते बिजली पाणी जरी पाहिजे, आणि सगळ्यात मोठा मुद्दा ट्रॅफिक पुण्यामध्ये जे आहे, ट्रॅफिकच्या, भ्रष्टाचारच्या, जमीन हिसकून घेण्याच्या, कोणी कोणाची जमीन हिसकून घेऊ शकतात, फक्त पुढाऱ्यांचा सपोर्ट पाहिजे पाठीमागे. आणि जे काय म्हणतात त्याला, भ्रष्टाचार आणि जे खून, गुन्हेगारी इतकी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. आज हे लोकांना आपण मोठा करून दिला, पण आज आपल्याला काय भेटलं? आज आपले मुलाबाळा जे आहे ते शराब आज मोठ्या प्रमाणामध्ये शराब विक्री, नकली दारूचे धंदे, ड्रग्स, अफीम, चरस, गांजा, नशेची गोलिया, हे सगळं जे व्यापार मांडलेला आहे, ज्याच्यामध्ये आज आपली युवा पिढी जे आहे ते कुठेतरी आपल्याला संपून दिसते, ते सगळे जे मुद्दे आहे माझ्या पुण्यामध्ये राहणार आहे.
नक्कीच निवडणूक म्हटलं की युत्या आघाड्या आल्या. सध्या दोन युत्या आघाड्या आपल्याकडे अस्तित्वात आहेत. तुम्ही कोणाबरोबर जाणार आहेत? भाजप बरोबर असलेल्या आघाडी बरोबर जाणार आहेत की विरोधात असलेल्या आघाडी बरोबर? कोणाबरोबर काय चर्चा झाली या बाबतीत?
आज मी मुंबईमध्ये जाणार आहे आणि आमची मीटिंग होणार आहे. तो मीटिंग झाल्यानंतर आमची जरी मागणी जी आहे, जिथे जिथे आम्हाला सीटे पाहिजे, जरी आम्हाला तिथे मिळाली तो आम्ही युती करू, नाही तो आम्ही स्वतंत्र लढू.
नक्कीच महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आपण निवडणुका लढवणार आहोत? बीडचं सांगितलं तुम्ही, बीड परळी साईडला, पण महाराष्ट्रात कुठे कुठे आपले उमेदवार तयार आहेत किंवा तिथं चाचपणी सुरू आहे?
बीड, लातूर आणि औरंगाबाद, पुणा, हां नगर, अहिल्यानगर हां.
आणि पुणे. या सगळ्या निवडणुकांमध्ये उमेदवारांसाठीचा काय क्रायटेरिया असणार आहे? बऱ्याच वेळा असं होतं की आपण उमेदवार वेगळ्या प्रकारची देतो किंवा नवीन आलेल्या लोकांना संधी देतो आणि जुने उमेदवार राहून जातात. आपल्याकडे काय क्रायटेरिया नवीन येणाऱ्या लोकांसाठी साधारणतः आणि किती ठिकाणी किती उमेदवार देणार आहे?
नवीन लोक येऊ शकता आणि खूप वर्षापासून जे लोक सामाजिक चळवळीमध्ये खूप चांगली पद्धतीने काम करतात असे लोकांना आपण संधी देणार आहे. आणि असे लोक पाहिजे जे निर्व्यसनी असेल, शिक्षित असेल आणि जे माझ्यासारखं काम करू शकतात. ते जरी पद नाही मिळाला आपला, जरी आपण निवडणुकीमध्ये उभे राहिले, जरी आपण हारलो तरी पण आपण थांबणार नाही, असे लोकांना आपल्याला संधी देणार आहे.
शेवटचा प्रश्न की या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण एक जाहीरनामा घेऊन लोकांसमोर जात असतो, या तुमच्या जाहीरनाम्यामध्ये काय नमूद असणार आहे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी?
जाहीरनामा ज्यावेळी आपण 2-3 दिवसामध्ये काढणार आहे त्यावेळेला मी टाकणार आहे मीडियावर.
लोकांना काय आव्हान असेल?
लोकांना हेच आवाहन असेल, आज आपला जे भारत आहे, मी महाराष्ट्राच्याच नाही बोलते, पूर्ण भारत जातीपातीमुळे कुठे ना कुठेतरी विकासाचा मुद्दा रखडलेला आहे, थांबलेला आहे. आज आपले मुलाबाळांचा विकास होत नाही. ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळी 2-3 हजार रुपये देऊन आणि जातीपातीच्या राजकारण करून हे लोक आपली पुऱ्या भाजून जातात, 5 वर्ष तोंड दाखवत नाही. आज आपला भारत जे आहे 100 वर्ष मागे आहे. कोणामुळे? आपण स्वतः जिम्मेदार आहोत. कोणाला आपण निवडून देत आहे हे आपल्याला कळत नाही. त्याच्यासाठी खूप विचार करून आणि मी मतदान मागते आपले उमेदवारसाठी. माझ्या काम बघा, नंतर मतदान द्या.
महत्वाचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, तुम्ही बीडमध्ये जास्त चाचपणी करताय, तुमचे बीड दौरे वाढलेले आहेत निवडणुकीच्या अनुषंगानं, धनंजय मुंडेंच्या विरोधात उभं राहण्याची भूमिका आहे आपली?
आता धनंजय मुंडे कुठे उभे राहणार? तो आमदार आहे. कसला प्रश्न आहे?
नाही नाही, म्हणजे त्यांच्या पक्षाच्या विरोधामध्ये थेट भूमिका घेण्यात.
त्यांच्या पक्षाच्या विरोधात? हा, त्यांच्या पक्षाच्या विरोधात थेट भूमिका आहे माझी. हा, नाही नाही, युती नाही, त्यांच्या पक्षासोबत युती नाही करणार.
युती काय असं नाही? कुणाबरोबर युती होऊ शकते साधारण आपल्या पक्षाची?
नाही, आता ते राज मी खोलू शकत नाही, ते त्याच्यासाठी आम्ही वेगळी पत्रकार परिषद घेऊ.
तर या होत्या Karuna Munde आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने त्यांनी चाचपणी करायला सुरुवात केलेली आहे. आमचे उमेदवार देऊ, निर्व्यसनी असलेले उमेदवार आणि बऱ्याच ठिकाणी नगर असेल, पुणे असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, अशा अनेक ठिकाणावरती आम्ही उमेदवार देणार आहोत आणि या निवडणुकांना सामोरे जाणार आहोत, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.